वा वा दादा. हा बस, कुठे चालली? बस.
हे बाय काम.
हा हा ना.
तर नमस्कार मित्रांनो, welcome back to my new vlog. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? I hope की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो, फायनली आता टाइम होतोय बारा वाजून तीस मिनिटं. सो इकडे आम्ही आलो होतो किराणा दुकानावर किराणा करण्यासाठी आणि दवाखान्यात पण आलो होतो, थोडं काम होतं. तर आमच्यासोबत आहे बघा खुशी.
सगळे दाखवा.
अगं तिथे शर्ट खाली कर ना.
ए शर्ट खाली कर.
हां, आमच्यासोबत आहे खुशी, मामी, मी आणि मागं अक्षू पण आहे. अक्षू डायरेक्ट शाळेतूनच आली आणि आजी तिकडे गेले समोर किराणा दुकानामध्ये.
अक्षू दाखव त्यांना.
सगळं किराणा दुकान आहे आपला, घर आहे तिथं कामाला, ते किराणा दुकानामध्ये ऑलरेडी तुम्हाला दाखवलेलं आहे मी. तर इकडे किराणा करायला आलतो सगळा खुशी आणि एका शाळेतल्या मुलांनी खुशीला फुगे दिले. कुठे गेले ते फुगे?
फुगे दाखव, ए फुगे दाखव.
तर बघा ते मागे डिक्की ठेवले ते. बघा किती मस्त आहे. सो काहीतरी कार्यक्रम होता वाटतं. सो त्या मुलांकडे भरपूर फुगे होते, त्यांनी दोन फुले दिले खुशीला. बघा असं म्हणजे लहान लहान मुलगा असलं ना असं फुकट फाकट काही भेटून जातं. तर सो आता आम्ही सगळे गाडीत बसलोय, आम्हाला भरपूर ऊन लागतंय. आजी तिकडे गेले किराणा करायला, आम्ही गाडीत बसलेलो आहे, खुशी आणि आम्ही.
नाही काय
तर गाडी पण आमची खूप गरम झालेली, एकदम जबरदस्त ऊन पडलेलं आहे. तुम्हाला गरम नाही होते का मागं?
इकडे जागा नाही.
मागं गरम नाही होते तुम्हाला?
मग
मला गरम हो राहिलं.
गरम राहिलं.
हा होत.
तुम्हाला हवा लागत असेल मागं, मला हवा नाही लागत.
थोडी येते वा हवा, थोडीफार येते.
थोडीफार येते हवा इकडे, थोडीशी येते, जास्त नाही. बघा मित्रांनो किती मोठी ट्रॅव्हल्सची बस चालली बघा इथून.
ही बस कोणची राहते म्हणले? डिक्की मध्ये
तर मित्रांनो फायनली बघा इथून थार जाणार आहे आता आपल्या आवरती.
डिक्की कोण देईल तुला? आली
माझ्याकडे खुशीला दाखव, खुशीला, खुशी.
हे बघा एक नंबर. तर मी गाडीचा पंखा चालू केला आहे, पण तरी पण हवा लागत नाही एवढी. एसीने चालू, एसीने पंखा लावला आहे, गाडी बंद गाडी एसीने लावतात ना.
एसी लावलाय का हो? कुठे पंखा आहे का?
हां पंखा लावले पण ते बी गरमच वाफ देऊ राहिले, गार नाही देत, एकदम गरम वाफ येते.
हा ये पुरून ना.
पण दोन वर राहिली करेल तरी पण एकदम चार वगैरे तर डायरेक्ट आवाज येते बा, मग आवाज येतो डायरेक्ट. त्यामुळे दोन वगैरे म्हणजे आवाज कमी येतो एकदम आणि आवाज जास्त येते. असं आहे की बंद गाडीत आपल्याला एसी लावता येत नाही, म्हणजे गाडी चालत म्हणजे चालत असताना एसी चालू करू शकतो, बंद गाडीत नाही लावता येत. सो फॅन आपण असाही लावू शकतो. फॅन काय आहे, जी मधली जी वाफ वगैरे असते ते बाहेर काढण्यासाठी ती फॅन दिलेला आहे तो गाडीमध्ये. तो बरं त्याच्यात फॅन तरी आहे. तर बघा अक्षू शाळेच्या ड्रेस आलेली, शा ड्रेस पण बदलले नाही. म्हणजे तिला काय केलं, डायरेक्ट आम्ही शाळेतून आली ती डायरेक्ट गाडीत बसवून डायरेक्ट घेऊन आलो इकडं. आणि खुशी तर आपली तिच्या याच्या मूडमध्ये बघा, आरसे तिथून पाहते काचेतून. खुशी हाय कर, हाय खुशी, हाय कर, हाय.
Bye bye bye.
तर बघा मित्रांनो, आपल्या खुशीचा एकदम हे डायरेक्ट खतरनाक
ओ बाई, झालं का नाही आजीच?
चालू आहे ना अजून. तर मित्रांनो फायनली आहे घाऱ्याचं दुकान, म्हणजे घारे इथं कामाला आहे बरं का. घाऱ्याचं दुकान म्हणजे घाऱ्याचं दुकान नाही आहे, घाऱ्या इथं कामाला आहे. सो आम्ही आजी इथे किराणा, घाऱ्या दिसला का तुम्हाला? बा किराणा भरतोय आता. तर बघा मित्रांनो, खुशी बघा कशी चढते बघा, खाली नाही बसवते तिला, दरवाजाच्या याच्यावर पाय ठेवून ती वरती चढते बघा.
म्हणूनच तिला काचवर केली, बरोबर आहे.
हा
अक्षू पडायचं ते खात
खुशी खाली उतर, खाली उतर लवकर. अक्षून तिला वळून घेतलं.
अरे दादा,
तर आता किराणा करून झालाय आमचा. तर आता आम्ही निघतोय. बघा खुशीने कॅडबरी घेतलेली आहे, घाऱ्याने घाऱ्याने दिली तिला.
ए तो डबा दे बा इकडे, चाल मला घेऊ दे गिळून, चाल आण. ए तो डबा अरे काय निघाले तुम्ही पण?
आता आजी ते जायचं आपल्याला समोर, बघूया. हो घाऱ्या पण चालला आपल्या घाऱ्या इकडे.
हा, आम्हाला टाइम आहे. हे गारे इकडे या. तो डबा देऊ इकडे. कोणचा?
तर आता वा घाऱ्या पण आता घरी चाललाय, सुट्टी झाली.
तिची बाटली द्या ना पाण्याची. पोपटी पिशी ती बा.
चला आता निघूया आपण बी.
अरे आम्ही
तर मित्रांनो आता फायनली निघालेलो आहे आम्ही. आता आजी तिथं जायचं आहे आम्हाला, नंतर मग आम्ही घराकडे निघणार आहे. थोडा वेळ आजी तिथं बसू, तर आजी आजारी आहे ना त्याच्यामुळे. सो खुशी इकडं पाणी पिते आहे, मामी जवळ बसली ती. चला आता आम्ही डायरेक्ट तिथं गेलो, तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो फायनली अजून एक स्टॉप घेतलेला आहे. अं, ते आजी जे आजारी आहे त्यांना नारळ वगैरे घ्यायचं आहे. तर आता आजी तिकडे गेले, रस्ता क्रॉस करत आहे.
फेकून देते लगेच, त्याला द्यावं लागल. पाणी पियणं झालं का? आजी गेली गावाला, गेली आता.
तर आता मामी आणि खुशी आम्ही पुढं बसलोय बघा. तर आधी आजी आणि आम्ही होतो, नंतर खुशी आणि अक्षु तर मागच आहे बघा, अक्षु आणि आजी मागं आहे. खुशी खुशी बाय कर, बाय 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 कर, बाय कर ना.
अय तू बाळाला आता मारशील
बाळ बाळामध्ये काय घेऊन ये.
नाही.
तर पाणी पण झालंय आपलं आता. तर आजी तिकडे गेले समोर नारळ आणायला, तिकडं मागं नाही ना नारळ इथं पण आहे.
साडी पाय कुठं चालवली माहिती तुला.
तर आता बघूया.
पैसे काढा.
तर मित्रांनो फायनली आता बघा खुशी इथं पाण्याच्या बाटलीसोबत येते. खुशी
गाणं लावलं नाही का?
हा दोन्ही दाखवा. तर मित्रांनो फायनली बघा नारळ पण आणलेले आहे आजीनी, सो आपल्याला त्या आजीला द्यायचे. तर चला आता निघूया इथून.
आलेलो आहे आजीच्या इथं. सगळे आजीचं घर आहे. आता मध्ये नाही व्हिडिओ काढणार मी, आता इकडून बाहेरूनच काढून घेतो. जस्ट इतक्यात पोहोचलो इथं, आता मध्ये चाललो आहे. तुला जाताना तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट. सो चला आता आजी तिकडे जाऊया. तर मित्रांनो फायनल आता टाईम होतो तीन वाजून पंधरा मिनटं. सो आता इकडे आलं बघा लॉर्ड्स बेकरीजवळ. खुशीला घेऊन आलो तिच्या मम्मीला भेटण्यासाठी. आता आम्ही इथं थांबलोय, गाडी इथं लावून घेतो. आता ऊन पडलंय बघा तीन वाजता सुद्धा. इथं पंप पण आहे बघा, पेट्रोल पंप. पेट्रोल पंपासमोरच बेकरी आहे. तर आता झालं आता घेऊन येऊ आता खुशीला आपण. आजी पण तिकडे बाबाच्या गेली. आता इथून घरी जायचं आपल्याला, घरी निघायचं आहे. ऊन बघा ना किती डायरेक्ट म्हणजे एकदम डेंजर, डोळे वगैरे दुखतात आहे. तर चला आता निघूया आपण, खुशीला घेऊन येऊ आता सर्वात आधी, मग आजीकडे जाऊ. तर मित्रांनो फायनली आपली खुशी आलेली आहे तिच्या मम्मीला भेटून. अक्षू पण गेली होती. चला आता निघायचं, आता आजीला फोन करू आधी, आजीला घेऊ मग आता इथून निघू.
इकडंच येतो तो पाहुणा. कोण असं का?
ज्योतीचा नवरा ते
हा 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 बरं.
तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे घरी.
पप्पाने आले आज. पप्पाने कोणती गाडी नेली का माहित?
आता गाडीमध्ये लावायची आपल्याला. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे घरी. सो आता जस्ट गाडी लावायची आपल्याला. आता गेट वगैरे उघडला झाला. सो आज लय वेळ लागला आम्हाला. सो आता बाबाची वाट बघायची. बघा हे गोण्या वगैरे ठेवल्या ना, ते आता घ्यायच्या आहे, गव्हाच्या गोण्या वाटतं. सो आता बघू आता बाबा कधी येतात, तर आपण गाडी लावू. तर वरती गेला मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो आता. सो चला. तर मित्रांनो फायनली आता पोहोचलो आहे घरी आणि गाडी इतक्यात पार्किंगला लावली. आता बाबा घेत आहे गोणी गव्हाची. हा बाबा दरवाजा करतो मग तो उचला. जस्ट इतक्यात बाबा खाली आली. आता बाबा गोणी घेतील बघा. एक मला घ्यायची आणि बाबाला घ्यायची. बाबा दोन गोणी बरं का, एक मी घेऊन येतो, एक तुम्ही घेऊन जा. बघा बाबांनी गोणी काढलेली आहे आता बाहेर. दरवाजा लावून घ्या पहिले. तर चला आता बाबाने एक गोणी नेली, आपल्याला एक गोणी न्यायची. काय बाजरी वाटतं की बाजरी आहे. सो चला आता वरती जावा, मस्त गार पाणी पिऊया. आता दिसती बा. तर फायनली पोचलेलो आहे वरती गोणी घेऊन. चला गोणी घ्यायला या कोणीतरी. हां बघा सांड बघू राहिला मला इकडं. हा तर फायनली गोणी वगैरे दिली. चला मला बी पाणी आणा. तर मित्रांनो जस्ट इतक्यात आलो घरी आणि आजी बघा जेवायला बसली, विचारत बी नाही आपल्याला. आणि खुशी तर चालू झालं आपलं आपलं खेळणं. खुशी बघा काहीतरी खाती.
तर बघा, हे मगाशी मला दाखवले ना व्हिडिओमध्ये फुगे, सो खुशीला त्या मुलांनी दिले. ते शाळेतूनच होते ना, शाळेतून आले, त्यांनी खुशीला पाहिलं गाडीत आणि दोन फुगे दिले. त्यांच्याकडे भरपूर सारे फुगे होते, पण दादा दोन दिले, बरं झालं आपल्या खुशीसाठी दिले.
आता हवा लागली त्या गाडीचा हवाच लागत नाही.
तर बाबा इकडे खुश झालेले एकदम खुशीचा ड्रेस बघून.
हा हा. घाल लागेल लगेच ती लई गाडी ती.
तर मित्रांनो फायनली आता टाईम होते सहा वाजून सहा मिनटं. तर मी आलो आहे गच्चीवर गोधडी घेण्यासाठी. आमची गोधडी बघा कशी वाया टाकली, तर मी एकदम सरळ टाकली होती. बघा तिचा अवतार कसा झाला आहे. चला ते घ्यायला चाललं होतं सर. सो कुणाला भेटला मला वरती आता जस्ट इतक्या
हा तो दराडे बाबाची गो गो दराडे बाबाची गादी पा.
जाऊ दे पडू. तर आता मस्तपैकी सहा वाजेचं ऊन पडलेलं आहे बघा, मस्त भारी. इकडं बंटी पण आलेला आहे. चला आता बंटी पण आलेला आहे.
बंटी
तो बघा मागं काय रे, मागचं काय
चिंचोळा.
चिंचोळे.
चिंचोळा गाव आहे वाटतं मागं बघा, किती मस्त दिसतंय बघा. तर मित्रांनो फायनली टाईम होता आता सहा वाजून पंचवीस मिनटं. सो आता जायचं आपल्याला खाली गोधडी घेऊन, आरती वगैरे करायची ना आता. तर खुशी आम्ही चौ खाली चाललोय. चला खाली जायचं आपल्याला. सो चला आता खाली जाऊ आपण.